शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत सोयाबीन प्लस तूर या आंतरपिकामध्ये आणि इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं सोयाबीन इथं काढणी झालेलं आहे. यामध्ये सोयाबीन बलदेव सत्तेचाळीस सुपर होतं. सहा ओळी सोयाबीनच्या, एक ओळ तुरीची, साडेदहा फुटावर तुरीची ओळ, दीड फुटाच्या सहा ओळी सोयाबीनच्या. तर इथं सोयाबीनची कापणी आपण झालेली आहे आणि त्याचा ढगसुद्धा लावलेला आहे आपण. आणि आता इथं सर्वात महत्त्वाचं आपल्याला इथं तुरीमध्ये गवत दिसत आहे, तर हे गवत मारायचं कसं, तर त्यासाठी आपण इथं परिपूर्ण गवत वाळवण्यासाठी इथं तणनाशक घेत आहोत. तर त्यासाठी आपण कुठलं तणनाशक घेतलं, तर त्यासाठी आपण घेतलेलं आहे राऊंडअप घेतलेलं आहे सर्वात महत्त्वाचं, आणि कांद्यामधलं घेतलेलं आहे. हे अशा प्रकारे दोन्ही तणनाशक घेऊन आपल्याला इथं सर्व रान काळंकुट्ट करायचं आहे. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मध्यभागी दांड पाडून ट्रॅक्टरने किंवा बैलजोडीने पा खतं वगैरे डी ए पी वगैरे देऊन इथं पाणी सोडायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथं व्यवस्थापन करायचं. परंतु सर्वात महत्त्वाचं तणनाशक फवारताना काय करायचं, तर परिपूर्ण गवत हे भिजलं पाहिजे आणि गवत भिजलं तरच आपल्याला रिझल्ट हे सर्वात चांगले येतील, नाहीतर येणार नाही. तर त्यासाठी नोजल जे आहे तर तीन छिद्राचं किंवा गोल जर घेतलं तर ते सुद्धा आपल्याला चार पाच सहा छिद्राचं असं भेटू शकते, त्यानुसारच घ्यायचं. म्हणजे पूर्ण तण आपल्याला भिजलं पाहिजे फवारणी करताना. आणि जे उंच आहे ते असं दाबून घ्यायचं, जेणेकरून तुरीवर फवारा नाही गेला पाहिजे आणि आपल्या तुरीला धोका झाला नाही पाहिजे, तूर वाळली नाही पाहिजे. तर अशा प्रकारे जे तुरीच्या झाडाजवळ जे गवत असेल उंच, तर ते पहिले पायानं दाबून टाकायचं आणि नंतर त्याच्यावर फवारा घ्यायचा, जेणेकरून आपल्याला तुरीचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही आणि आपल्याला पाहिजे तसे रिझल्टसुद्धा तणनाशकाचे मिळतील. आणि आपल्या तुरीमध्ये गवत जर नाही झालं तर दिलेले खतच व्यवस्थित आपल्याला मिळतील. अळीसुद्धा गवतावर जास्त राहते, त्यामुळेसुद्धा नुकसान पुढील शेंगा पोखरणाऱ्या अळीसुद्धा होणार नाही. त्यामुळं परिपूर्ण गवत मारून टाकणं महत्त्वाचं आहे. आणि राऊंडअपमुळं तुरीच्या बुडापर्यंत आपलं राऊंडअप गेल्यामुळं आपल्याला कुठेही तुरीच्या बुडापाशी गवत मिळणार नाही, त्यामुळं एकदम साफसफाई राहील आणि पाहिजे तसे रिझल्ट आपल्याला येतील. आणि आतमध्ये फवारणी करायला चालायला असे चांगल्या प्रकारे सोपं जाईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आतमध्ये डुकरांचा त्राससुद्धा होणार नाही, गवता गवत नसल्यामुळं एकदम आपली तूर सफाई राहील. कुठल्याही प्रकारचे असे प्राणी आतमध्ये धिंगाणा करणार नाहीत, त्यासाठी तणनाशक मारणं आवश्यक आहे. तर तणनाशक मारताना जमिनीपासून साधारणतः अर्ध्या फुटावर घ्या किंवा एक फुटावर घ्या, दीड फुटावर घेतलं ते चालते. फक्त मोठे जे झाडं आहेत तर ते पायाने दाबून आपण त्याच्यावर राऊंडअप फवारू शकतो. तर अशा प्रकारे काळजी घेणं महत्त्वाचं असते. आणि झाड परिपूर्ण गवत भिजलं पाहिजे तुरीच्या बुडापर्यंत, याचीसुद्धा आपल्याला दक्षता घ्यावी लागते. तर अशा प्रकारे चांगले रिझल्ट आपल्याला येऊ शकतात तणनाशकाचे. तर आपण यामध्ये तणनाशक कुठलं घेतलं, तर यामध्ये आपण बघूया तणनाशक कुठलं घेतलं. तर ही जी तूर आहे, तर ही तूर आहे आपली शिवनेरी पंचेचाळीस. जास्त पावसामुळे वाढ कमी झाली आहे आणि फांद्याची संख्यासुद्धा भरपूर आहे, परंतु अजून याला वाढायला भरपूर वेळ आहे. फुलावर काय आली नाही अजून, फक्त सोयाबीन आपली काढणी झाली आहे. तर बघू इथं आपण औषधी कुठली घेतली ते, कारण या टाकीमधूनच पाणी भरून पंप भरत आहेत. तर यामध्ये घेतलेलं आहे आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं राऊंडअप घेतलेला आहे. तर राऊंडअप घेतला आपण शंभर मिली.
इथं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे कांद्यातलं घेतलं आहे ऑक्सी ऑक्सिफ्लोर फ्लोरोफिन ऑक्सिफ्लोरोफेन, तर ही सुद्धा घेतलेलं आहे दहा मिली. तर याला ऑक्सिटिल नाव आहे. तर हे स ऑक्सिफ्लोरोफेन साधारणतः दहा मिली तेवीस पॉईंट पाच टक्के. तर याचेसुद्धा रिझल्ट चांगले आहेत. तिसऱ्या दिवशीच रिझल्ट येतात त्याचे. कांद्या लसणामध्ये हे चालते जास्तीत जास्त. तर हे चांगल्या प्रकारचं आहे. रिझल्ट जवळ लवकर येण्यासाठी आपण हे टाकत आहोत. सोयाबीनमध्ये टाकलं आपण लवकर वाळण्यासाठी, आता तुरीमध्ये पण सुद्धा टाकत आहोत. तर याचे रिझल्टसुद्धा आपण तीन दिवसामध्ये येत असल्यामुळे ते पण आपण चांगल्या प्रकारे घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण तुरीमध्ये व्यवस्थापन करू शकता आणि आपली तूर तणमुक्त ठेवू शकता.